सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील राष्ट्रीय काँग्रेस पुरस्कृत संघटना इंटेकची विशेष सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेत लोकशाही मार्गाने मावळते अध्यक्ष रघुवीर भ्यावड यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक घेण्यात आली आणि किशोर घडियार यांची बहुमताने निवड करण्यात आली. इंटक संघटनेचे राष्ट्रीय सचिव आणि राज्य अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या मार्गदर्शनानुसार झालेल्या कार्यक्रमामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी, प्राध्यापक डॉक्टर पराग काडकर, संघटनेचे सरचिटणीस सुभाष मुळे, उपाध्यक्ष डॉक्टर संजय नेवसे, ज्ञानेश्वर चेरियाल, सहसचिव महेश मंडलिक, अशोक सावळे, संघटक राजू खामकर यांच्यासह विद्यापीठातील अधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सर्व एक कुटुंब म्हणून काम करतो आहोत, त्यामुळे कुटुंब म्हणूनच पुढे जाऊया. आपली सर्वांची सुख दुःख ही सर्वांची एकमेकांची असणार आहे. सरांनी जसं सांगितलं, सरांकडूनच भरपूर काही शिकलो. आज अठ्ठावीस वर्ष जवळजवळ विद्यापीठामध्ये सर्व्हिस होत आलेली आहे आणि अजून बारा वर्ष आहे. परंतु ह्या अठ्ठावीस वर्षांमध्ये हा जो गेल्या दहा वर्षाचा जवळजवळ काळ होता, त्या काळामध्ये मी संघटनेत रुजू झालो. कारणही तशीच घडली. तोपर्यंत असं वाटत नव्हतं की काही संघटनेत काही संघटना आवश्यक आहे किंवा काय असेल. पण जसा जसा छळ व्हायला लागला विद्यापीठामध्ये, त्यावेळेला जाणवलं की म्हटलं अरे नाही, काहीतरी चुकतंय. कारण एक सगळीकडेच कुठल्याही डिपार्टमेंटला सरकारी क्षेत्रामध्ये एक असं वळण असतं की काम करणाऱ्याला दाबून टाकायचं, त्याला सतत कामातच ठेवायचं, त्याला दुसरीकडे काही चॉईस करू द्यायचं नाही. मग मी दोन वर्षे डेअरिंग केली आणि I L S law कॉलेजला ऑफिस सुपरिटेंडेंट म्हणून मी आपल्या इथे लिंक घेऊन जॉईन झालो. इथून आल्यानंतर तर माझा काळ खूपच खडतर होता. इथून आलो मी प्रशासनात पुन्हा आलो, त्यानंतर मला अकॅडमिकला बदली झाली माझी. अकॅडमिकला ऑनलाईन अफिलिएशन हा प्रकार नवीन होता तेव्हा, त्या कामावरती मला जबाबदारी दिली भरतवाडे सरांनी. त्यानंतर विद्यापीठाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी, संतोष, आम्ही सगळे एकत्र होतो. तिथे पण संतोषला माहिती आहे की त्यावेळेचं एक तत्कालीन नेतृत्व होतं विद्यापीठामधलं, आपल्याला नाव कोणाचंच नाही घ्यायचं. त्या नेतृत्वाला उघडपणे विरोध करणारे आम्ही दोघं, मी काय संतोष काय. मग आम्हाला दोघांना सर्वात हेवी लोड असलेलं इलेक्शन मधला जो पार्ट होता पदवीधर मतदारसंघ, जिथे त्यावेळेला दोन हजार अकरा साली दहा ते बारा हजार, बारा ते तेरा हजार मतदारांची नोंदणी झाली होती.
बारा
मग एवढं काम आमच्याकडे होतं आणि आमच्या मदतीला फक्त चार पाच टेम्पररी क्लार्क दिलेले होते. असेच विद्यापीठातल्या कोणाकोणाचे नातेवाईक जे तिथं.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.